नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
परंडा नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेकडून जाकीरभाई सौदागर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. शहराचा सर्वांगीण विकास शिवसेनाच करू शकते, माजी मंत्री तानाजी सावंत यांचा विश्वास. परंडा नगरपरिषदेच्या आगामी नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवसेनेच्या वतीने जाकीरभाई सौदागर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांचे विचार घेऊन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली व आदेशानुसार हा उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. याप्रसंगी जाकीरभाई यांच्या उमेदवारीवर विश्वास व्यक्त करत ते म्हणाले, जाकीरभाई यांना नगराध्यक्षपदाचा पूर्वीचा अनुभव आहे, ते पाहता ते सहजपणे शिवसेनेचा धनुष्यबाण पेलतील. जाकीरभाई शहराचा सर्वांगीण विकास केवळ शिवसेनाच करू शकते, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. उमेदवारी अर्ज दाखल करताना शिवसेनेचे पदाधिकारी व शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने दत्ता साळुंके, संजय घाडगे, इरफान शेख, संजय कुमार बनसोडे, वाजिद दखणी, बाळासाहेब गायकवाड, बच्चन गायकवाड, आप्पा मेहेर, दिलीप रणभोर, तन्वीर मुजावर यांच्यासह इतर असंख्य शिवसैनिकांचा समावेश होता.
हा परिसर एक आदर्श शहर आणि आदर्श विकास कसा असतो या पुढच्या पाच वर्षात आम्ही तुम्हाला दाखवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि आज जी ही गर्दी दिसते आज जी ही गर्दी दिसते कुठेही तुम्ही बघितलं असेल बॅनर नाही ना कुणाला मेसेज नाही, फक्त या ठिकाणी नगराध्यक्षाचा अर्ज भरण्यासाठी आमची सर्व पदाधिकारी आणि सर्व कार्यकारिणी आलेली आहे. एवढ्यासाठी बघितलं तर तुम्ही हजार ते दीड हजार मतदार ह्या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने उपस्थित आहेत. याचा अर्थ दोन तारखेला आम्ही गुलाल उधळल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी एकच प्रहार न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.